गोष्टी करताय, हास्यास्पद आहे, हास्यास्पद. जामनेरचे लोक महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करतायत आणि मग नंदुरबारच्या सभेमध्ये दारूच्या बॉटलवर महिलांचे फोटो लावून विक्री करा म्हणणाऱ्यांना तेव्हा लाज नव्हती वाटत का या गिरीश महाजनांना? हा? आणि आता महिला सशक्तीकरणाच्या गोष्टी करतात. अरे, एवढीच महिला सशक्तीकरणाचा तुम्हाला पुळका होता तर का त्या स्मिता वाघांचं 2019 तिकीट कापलं? त्यावेळेस तर त्या दूध संघात निवडून आल्या, तर आता तर पराभूत झाल्या, आता मार्केटला पडल्या, दूध संघात पडल्या. उलट त्यावेळेस त्यांना का तिकीट दिलं नाही? यांना यांचा पट्टू बसवायचा खाली पंटर म्हणून मला लोकसभेत पाठवलं यांनी. आज या सगळ्या राजकारणाला आपला जिल्हा कंटाळला आहे आणि म्हणून तुम्हाला सांगतो, लक्षामध्ये घ्या की यांची निष्ठा सांगताय, निष्ठावान उमेदवार आहे, निष्ठावान. यांची निष्ठा तपासा. BS साहेबांच्या विरुद्ध काम अमळनेरमध्ये, गिरीश चौधरींच्या विरुद्ध काम, अनिल भाईदास विरुद्ध काम, आणि हे निष्ठेच्या गोष्टी करताय, निष्ठेच्या गोष्टी. म्हणून लक्षामध्ये घ्या की आज या सभेच्या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं की 25 तारखेला यांनी फॉर्म भरला सतीशांना उमेदवाराचा भाजपच्या 25 तारखेला. 25 तारखेचा दिन कोणता होता? तर डीएनए दिन होता, डीएनए दिन. मी जे बोलतो की आमच्या एखाद्या व्यक्तीचा विरोध करत असाल अण्णा, तर एका पातळीपर्यंत केला पाहिजे आप्पासाहेबांनी. म्हणजे एका व्यक्तीचा विरोध करताना यांनी रेमंड मधले लेवा समाजाचे कामगारांना काढून टाकलं. तुम्हाला एका व्यक्तीचा विरोध करत असाल, द्वेष करत असाल, पण कोणत्या जातीचा द्वेष करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. लेवा समाजाचे सगळे रेमंडचे कामगार काढून टाकले. अहो, इंग्रज तरी पाठीवर मारायचे, हे पोटावर मारता. हे आधुनिक इंग्रजांची अवलाद आपल्याला हद्दपार करायची, लक्षामध्ये घ्या. आज एका बाजूला लेवा समाजाचा नेत्याच्यामुळे द्वेष करायचा, दुसऱ्या बाजूला ज्या वाल्मिकी ऋषींनी मशालाच्या प्रकाशामध्ये रामायण लिहिलं, ते आमच्या कोळी समाजाला जातीचे दाखले नाही, व्हॅलिडिटी नाही. आणि म्हणून आपण बघतोय की दुसऱ्या बाजूला कोळी समाज देखील त्या ठिकाणी आज रस्त्यावर येतोय, आज त्या ठिकाणी आंदोलन करतोय. आणि म्हणून आज आपल्या शहरातले वेगवेगळे पदाधिकारी ढोल ताशामध्ये या सभेला येत आहेत, त्यांचं देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया, मनापासून त्यांचं स्वागत. आज महात्मा फुलेंनी इंग्रजांच्या विरुद्ध आसूड ओढला आणि आपल्याला सुद्धा या आधुनिक इंग्रजांच्या विरुद्ध आसूड ओढावा लागणार आहे आपल्याला, लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज या सभेच्या निमित्तानं सबका साथ सबका विकास नारा देणारे भाजपा तोडा फोडा आणि राज्यकराची राजनीती त्या ठिकाणी करतायत. मी या सभेच्या निमित्तानं जास्त न बोलता एवढंच या ठिकाणी सांगेल एक जल्लोष आपण बघतोय सगळ्यांमध्ये. या सभेमधून एक उत्साह, उमंग त्या ठिकाणी दिसतोय. शिवसैनिकांमध्ये, काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जल्लोष, एक विजयी सभाचं या ठिकाणी चित्र तयार होत आहे. परंतु लक्षामध्ये घ्या भावांनो, आता बसून घ्या, कार्यकर्त्यांनी बसून घ्या, शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी बसून घ्या. ज्या साने गुरुजींच्या खानदेशाच्या भूमीमध्ये आजची सभा होते साहेब, त्या साने गुरुजींच्या जन्मशताब्दी अभियानाला मी त्यावेळेस 1993-94 मी साक्षीदार आहे. आणि ते वाक्य आज माझ्या मुखावर, बापू काळदाते युवकरांचे सप्तर्षी कुमार सप्तर्षीचे वाक्य माझ्या डोक्यामध्ये आहे. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या आणि तरुणांच्या हक्कासाठी लावू पणाला प्राण. आणि आता आपल्याला मशालीच्या माध्यमातून क्रांती करण्याची गरज आहे. आणि म्हणून 11 मे तारीख अशी साहेब की स्वातंत्र्य सैनिकांनी दिल्ली काबीज केली होती, दिल्ली काबीज केली होती 11 मेला. आणि आपल्याला देखील आज 11 मेला प्रचार थांबणार आहे आपला. आणि 11 मेला प्रचार थांबल्यानंतर दिल्लीला आपल्या देशातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये करण पाटलांना पाठवण्यासाठी 13 तारखेला मतदान करून सज्ज आपल्याला त्या ठिकाणी व्हायचंय. मी आपल्या सगळ्यांना अजून काही वक्त्यांच्या बरोबर ऐकायचे, त्यामुळे जास्त न बोलता मी एवढंच बोलेल की आपण लक्षामध्ये घ्या, ही आपल्या तरुणाईच्या आणि शेतकऱ्याच्या स्वाभिमानाची लढाई आहे. यांना गिरणा तापीवर न्याय द्यायला वेळ नाहीये, कापूस, कांदा आणि केळीला लक्ष द्यायला वेळ नाही, पीक विम्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाहीये. आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी एक संकल्प करायचा आहे की 13 तारखेला आपण जास्तीत जास्त सकाळी 11 वाजेच्या आत, उन्हाचं त्या ठिकाणी तापमान खूप असणार आहे, मतदान करून घेणं गरजेचं आहे. तो संकल्प आपल्या सगळ्यांनी घ्यायचा आहे. एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. आणि खरं तर बोलण्यासारखे मुद्दे खूप होते की या संकट मोचक आणि संकटाचं मला विचारायचंय, पोखरामध्ये पहिल्या टप्प्यातले गाव आले, गेल्या 5 वर्षामध्ये पोखरा योजनेत एकही गाव आलं नाही. मग संकट मोचन आहे का संकट आहे हो? आज माझ्या केळीच्या उत्पादकांना पीक विम्याची यांनी एक बैठक घेतली नाही, मग संकट मोचक आहे का संकट आहे? आज भात शेतीला अनुदान दिलं, कापूस शेतकऱ्याला रुपया अनुदान दिलं नाही, हे संकट मोचक आहे का संकट? आज माझ्या दूध उत्पादकाला हक्काचा जो फरक शासनाकडनं मंजूर झाला होता त्या फरकाचे प्रस्ताव हे पाठवू शकले नाही. आणि मग आमच्या दूध उत्पादकांचा घाम चोरणारे संकट मोचक आहे का संकट?
आज जिल्ह्यातल्या स्वामीनाथन आयोगापासून सगळे आयोग सांगतात की शेतकऱ्याला गाव पातळीवर कर्ज उपलब्ध करून द्या, त्याला कर्जाच्या कक्षेमध्ये आणा, म्हणजे तो आत्महत्येच्या या सगळ्या चक्राबाहेर जाईल आणि तो ताट मानेने बँकेशी, संस्थेशी जोडला जाईल. मात्र ही एकमेव अशी बँक आहे जळगाव जिल्हा बँक की जी बँक 291 संस्था विकासाच्या अनिष्ट दबावामध्ये टाकून त्यांना त्या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम करते. मग हे संकटमोचक आहे का संकट, हे पण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून आज मी विनंती करेल की आपण सगळ्यांनी वज्रमूठ त्या ठिकाणी बांधून संकल्प करायचा आहे की येणाऱ्या 13 तारखेला आम्ही मशालीच्या माध्यमातून क्रांती करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी दोघं हाताची बोटं वर करायची, एक खुणगाठ बांधायची की आम्ही यांच्या लक्ष्मी दर्शनाला बळी पडणार नाही, आम्ही यांच्या आमिषाला बळी पडणार नाही, कारण की ही लढाई आता धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. ही लढाई शेतकऱ्यांच्या विरुद्ध काम करणाऱ्या राक्षसी प्रवृत्ती विरुद्ध आहे. ही लढाई तरुणांच्या भवितव्याची आहे, खानदेशाच्या अस्मितेची आहे. आणि मग घोषणा द्या, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
धन्यवाद उन्मेष दादा. यानंतर मी आमंत्रित करतो जळगाव जिल्ह्याचे माजी मंत्री, पालकमंत्री आदरणीय सतीश अण्णा पाटील यांना. अण्णासाहेब, आपण यावं. अतिशय बुलंद अशी मुलुख मैदान तोफ आहे सतीश अण्णा पाटील. मी अण्णांना विनंती करतो, अण्णा आपण या सभेला संबोधित करावं.
तुमचा उत्साह, तुम्ही दिलेली दाद या जळगाव जिल्ह्यातल्या दोघही जागा आल्याशिवाय राहत नाही, हे समाधानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. 13 मे रोजी होणाऱ्या जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या संदर्भात आज जळगावचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराची जाहीर सभा आयोजित केली आहे आणि या सभेला सर्व महाविकास आघाडीचे सगळे नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या समोर सगळेच महाविकास आघाडीचे खरे मावळे उभे समोर आहेत. मावळे आहेत की नाही? खरी शिवसेना कोणाची आणि तिकडे गद्दारांची. उन्मेष दादा पोटतिडकीने बोलत होता आणि पोटतिडीक खऱ्या अर्थानं जीवनामध्ये जो आपल्याला अनुभव येतो, उमेदवार आले जरा टाळ्या वाजून त्याचं स्वागत करता.
शांत 5 मिनिटं घेतो, जास्त बोलणार नाही. अनेक आपल्याला उद्धव साहेबांचेही विचार ऐकायचे आहे. पण हा जिल्हा पोरका झालाय. या जिल्ह्याला 3-3 मंत्री आहेत. आज उन्मेष दादा बोलत होतं ते खरं आहे की संकट मोचक ज्याने या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. हा पालकमंत्री आपल्या भावना जाणून घेत नाही. अनिल भाईदास पाटील कोणाला मदत करतोय माहित नाही. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे की जळगाव जिल्ह्याला भाजपचा बालेकिल्ला म्हणवला जात होता. देशामध्ये मोदी शहाची हुकुमशाही, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही आपल्याला मोडायची की नाही मोडायची आहे? माझे तीनच प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारायचे. आता ते तुमच्या हातात आहे. 19ला एक पाटील यांचं तिकीट कापलं गेलं. अरे जरा ऐक ना, खरबूज आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, कापून खाऊन घे. एटी पाटलाचं तिकीट 2019 ला कापलं गेलं. तिकीट कोणाला मिळालं? स्मिताताई वाघ यांना तिकीट मिळालं. एबी फॉर्म सुद्धा जोडला गेला. जोडला गेला होता की नाही राजेश? मग अचानक काय झालं की स्मिताताईचं तिकीट कट झालं आणि उन्मेष दादाला तिकीट दिलं. उन्मेष दादाची इच्छा नव्हती. 14 ते 19 ते माझ्याबरोबर विधानसभेत होते, पण आदेश आला, पक्षाचा आदेश मानला. त्याच्या मागे सूत्रधार कोण होता? मंगेश चव्हाण. पैसा हरामाचा खूप झाला, कधी विधानसभेत जाईल आणि कधी या निमित्तानं मला आमदारकी मिळेल या भावनेतलं संकट मोचकाला सांगितलं की उन्मेष कट करा विधानसभेचं तिकीट, त्यांना प्रमोशन द्या. त्यांना आदेश मानले, खासदारकी लढली आणि मला वाटतं महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन तो विजयी झाला. झाला की नाही? मग असा काय गुन्हा झाला होता की आता उन्मेष दादाचं तिकीट कापण्यात आलं? कोणाला परत दिलं गेलं? कोणाला दिलं? आता त्यावेळेला त्या वाईट होत्या, आता चांगल्या कशा झाल्या? रात्रीतून काय चमत्कार झाला?
मी सांगेल, उन्मेष, उन्मेष, तुला सलाम आहे की योग्य वेळी तुम्हाला जाग आली आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमात उबाठा गटामध्ये प्रवेश केला. मी जाहीर अभिनंदन उन्मेष दादाचं करतोय, मी जाहीर अभिनंदन करण पाटलाचं करतोय, माझा पुतण्या आहे. पण वाईट वाटायचं की चुकीच्या मार्गाला जाऊन राहिलेले आहे, चुकीच्या मार्गाने त्याने नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि आज जाहीरपणे सगळ्यांसमोर सांगतो की सगळ्यात आनंद वादी पक्षापासून लांब राहा. नेतृत्व करणच्या माध्यमातून निर्माण झालंय. करणचं नाव आल्यापासून यांची सर्व हवा गुल झालेली आहे. एकच वाद आणि करण दादा सगळीकडे पसरलेला आहे. पसरला आहे का नाही? आता ही निवडणूक 43 डिग्री 44 डिग्रीच्या तापमानानं तापलेली नाही. हा जिल्हा ज्या मोदींच्यामुळे, या राज्यातल्या भ्रष्ट सरकारामुळे तळपलेला आहे, त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. घ्यायचा आहे की नाही? घेणार का? मी तर सांगेल, जेवढं माल येईल तेवढं आणा. कोण आहे उन्मेष? आणि उन्मेष दादा, तू 5 वर्ष चांगलं काम केलं, नर्मदाची परिक्रमा केली, पण केंद्रातलं तुला मदत देऊ शकला नाही. स्वतःकडे पाटबंधारे खाता असताना देखील पाडळसे धरणाला योग्य तो न्याय मिळाला नाही. ते अनिल भाईदास पाटील सांगतायत की 5,000 कोटीची प्रमा मिळाली. प्रशासकीय मान्यता म्हणजे पैसा असतो का आबा? पाडळसे धरणाची सुरुवात तुम्ही केली, अंबाण्याला खऱ्या अर्थानं तुम्ही चालले आणि आज हे फक्त कालर उडवण्यामध्ये राहत आहेत. मित्रांनो, आज सगळेजण आपण शेतकरी कुटुंबातले आहोत. कापसाला भाव मिळाला का? मग याचा बदला आपल्याला घ्यायचा नाही का? कांदा उत्पादक शेतकरी, गुजरातचा कांदा परदेशात जातो, आपल्या कांद्याला भाव नाही. आता निर्यात बंदी उठवली तर 40% दर त्याच्यावर लावलाय. आणि म्हणून हे निर्वाणीचं खऱ्या अर्थानं आपल्या.